नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील चॉकलेट बॉय म्हणून स्वप्नील जोशी यांना ओळखले जाते. दुनियादारी या चित्रपटामुळे तर ते अजून घराघरात जाऊन पोहोचले. तो एक उत्तम कलाकार, निवेदक तसेच पर्यवेक्षक सुद्धा आहे. तर प्रत्येक चाहत्यांना कलाकारांचे खरे आयुष्य जाणून घेण्याची खूप इच्छा असते, हो ना? तर आज आपण स्वप्नील जोशी यांचे खाजगी विषयावर चर्चा करणार आहोत. स्वप्नील जोशी यांचे दोन लग्न झाले आहेत. अकरावीत असतानाच स्वप्नील आणि त्यांची पहिली पत्नी अर्पणा जोशी यांचे सूर जुळले. पुढे त्यांनी लग्न केले, मात्र हे लग्न फार काळ टिकू शकलं नाही. दोन हजार नऊ साली दोघे वेगळे झाले आणि त्यांनी घटस्फोट घेतला. दोन हजार अकरा साली स्वप्नीलने दुसरे लग्न केले. दुसऱ्या पत्नीचे नाव लीना आराध्ये आहे. स्वप्नील आणि लीनाचे हे अरेंज मॅरेज आहे. पण त्यांचे लग्न जमण्याची आणि लग्न होईपर्यंतची संपूर्ण स्टोरी ही एखाद्या चित्रपटाला साजेल अशीच आहे. या दोघांना दोन गोंडस मुलं देखील आहेत. मुलगी मायरा आणि मुलाचे नाव राघव असं आहे. तर मंडळी, तुम्हाला चॉकलेट बॉय आवडतो का आणि त्यांचा कोणता चित्रपट तुम्हाला जास्त आवडतो? तसेच रामायणातील लवकुशमधील त्यांची भूमिका तुम्हाला कशी वाटली ती पण कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद. आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.